नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन जमिनीचे अपडेट्स चार ते पाच दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव कुटरे या ठिकाणी गड नदीच्या किनाऱ्यावर डांबरी रस्त्यालगत असणारी शेतजमीन पाहणार आहोत. ही शेतजमीन मुंबई गोवा हायवेपासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन निसर्गाच्या सानिध्यात सह्याद्रीच्या कुशीत असून नदीकिनारी सुंदर फार्म हाऊस तयार करण्यासाठी उत्तम आहे. सदरची जमीन डांबरी रस्त्यालगत असून जमिनीच्या बॉर्डरला दगड मातीचा बांध बांधून जंगली झाडाची कुंपण करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही जमीन पूर्णपणे लाल मातीची आंबा बागायती स्वरूपात आहे. या जमिनीचे क्षेत्र फक्त सदुसष्ट गुंठे असल्याने लक्ष देणे सोयीचे आहे. सदरच्या जमिनीत वीस ते पंचवीस वर्ष जुनी हापूस आंब्याची लागती उत्पन्न देणारी पन्नास झाडं आहेत. त्याशिवाय दोन लिंबाची, सात ते आठ खैराची, एक मोठं बांबूचं बेट व इतर वीस ते पंचवीस जंगली झाडं देखील आहेत. शेतजमिनीपासून जवळचं रेल्वे स्टेशन सावर्डे फक्त एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. जवळची स्थानिक बाजारपेठ कुटरे फक्त दीड किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहजपणे उपलब्ध होतील. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार फोटोमध्ये मार्क करून आपल्या माहितीसाठी दाखवला आहे. लाईटची व्यवस्था पाहायची झाल्यास जमिनीलगत लाईटचा पोल असल्याने तिथूनच कनेक्शन घेता येईल. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच ही जमीन राजीवली धरणातून बारमाही वाहणाऱ्या गड नदीच्या काठावर असल्याने अतिरिक्त वापरासाठी नदीतून पाणी घेणे सोयीचे आहे. याशिवाय जमिनीत भक्कम बांधकाम केलेली विहीर आहे. या विहिरीला बाराही महिने बागेला पुरेल असं मुबलक पाणी उपलब्ध असतं. सदरची शेतजमीन पूर्णपणे लाल मातीची वरकस अशा स्वरूपात असून साठ टक्के जमिनीमध्ये आंबा लागवड केलेली आहे. उर्वरित चाळीस टक्के जमिनीत आपण कुक्कुटपालन, शेळीपालन किंवा गोशाळा यासारखा व्यवसाय करू शकता किंवा पारंपरिक भातशेती, आंबा, काजू, चिकू, काळी मिरी, औषधी वनस्पती तसेच मसाल्याचे अंतर्गत पीक यासारखी लागवड करून लाखो रुपयांचे उत्पन्न कमवू शकता. सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच फॅमिलीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या जमिनीचे एकूण क्षेत्र सदुसष्ट गुंठे एवढे आहे आणि सदुसष्ट गुंठे जमिनीची एकूण किंमत पंचवीस लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, सदरची शेतजमीन वाडीवस्तीपासून तीनशे मीटर अंतरावर असल्याने शेतीच्या कामासाठी शेतमजूर देखील सहजपणे उपलब्ध होतील. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेपासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर नदी किनारी आंबा लागवड करून उत्पन्न देणारी उत्तम शेतजमीन एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एन ए प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो.